हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेचा सोळावा हप्ता नेमका कधी मिळणार आहे. अनेक बहिणींच्या मोबाईलवर मेसेज आला नाही, काहींना बँकेत पैसे दिसले नाहीत आणि म्हणून सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, पुढचा हप्ता कधी मिळणार? चला आज आपण सगळा मध्ये पाहू. ॲक्च्युअल डेट, सरकारचा ऑफिशियल अपडेट आणि जर अजून पैसे आले नसतील तर पुढे काय करायचं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते साठ वर्षाच्या महिला, ज्यांचं नाव कुटुंब कार्डवर आहे आणि ज्यांचं वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा कमी आहे, त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जाते. आतापर्यंत या योजनेचे पंधरा हप्ते बहिणींच्या खात्यात आलेले आहेत, पण आता सगळ्यांचा एकच वाट बघायला लागली आहे. सोळावा हप्ता, तर तो कधी येणार? चला बघूया. महाराष्ट्र सरकारकडून मिळालेल्या ताज्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा सोळावा हप्ता ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पंचवीस ते तीस ऑक्टोबर दरम्यान जमा होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये थोडा लवकर पैसे जमा होतील, तर जसे की अमरावती, बुलढाणा, अकोला, नागपूर या भागात आधी हप्ते दिसू शकतात, तर काही ठिकाणी बँक टेक्निकल अपडेटमुळे दोन ते तीन दिवस उशीरही होऊ शकतो. सरकारने यासाठी महिला व बालविकास विभागाला सूचना दिल्या आहेत की सर्व एलिजिबल महिलांच्या खात्यात पैसे थेट जमा होतील. आता काही बहिणी विचारतात, माझं नाव या पण तरी आहे पण पैसे आले नाहीत, असं का? तर त्यांची काही कारण असू शकतात. बँक आधारशी लिंक नाही, बँक के वाय सी update नाही, डी बी टी फेल झाला आहे, चुकीचा मोबाईल नंबर किंवा I F S C code दिलेला गेला असेल. म्हणून एकदा तुमचं बँक खाता आणि आधार दोन्ही क्रॉस चेक करून घ्या. सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबर महिन्याच्या सतरावा हप्ता पण वेळेवर देण्यासाठी तयारी सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महिला बालविकास मंत्री यांनी सांगितलं की प्रत्येक बहिणीपर्यंत एकही हप्ता थांबणार नाही आणि सर्व महिलांना नियमित पंधराशे रुपये दिले जातील. तसंच पुढच्या बजेटमध्ये या योजनेचा हप्ता दोन हजार रुपये करण्याची चर्चा सुरू आहे, म्हणजेच बहिणींना अजून मोठी मदत मिळू शकते. तर बहिणींनो, तुम्हाला आता सगळं कळलं असेल, सोळावा हप्ता कधी येणार आहे, पैसे कसे तपासायचे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा. अजून सविस्तर सरकारी अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण सतराव्या हप्त्याचे व्हिडिओ घेऊन भेटू. तोपर्यंत जय महाराष्ट्र.